राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजजी. भानिगत वारगात कान आभाळा भरी शिवबा राज डंक वाजजी. गडाने वाज मराठीचे गणिन ब्राह्मणी खातोजी. कंचा काळ भी करू द्या माझे आमच्या बाराने ठासजी. राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मी मानाचा मुजरा करतो. आज जयसिंगपूरकरांच्या किंबहुना या भागात संपूर्ण जयसिंगपूरमधल्या शिवभक्तांची आज दिवाळी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी हा क्षण एक पुतळ्याचं अनावरण नाही, तर स्वराज्याच्या ज्योतीचा, शौर्याचा, स्वाभिमानाचा महान उत्सव आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून किती संकट येऊ द्या तरी धैर्याने, शौर्याने, बुद्धिमत्तेने विजय मिळवता येतो. ही प्रेरणा आणि ऊर्जा या छत्रपती शिवाजी महाराजांकडे पाहिल्यानंतर आपल्या प्रत्येकाला आणि भावी पिढीला मिळणार आहे.
राजल राजल जिंकून या जगभरी शिवबा राज.